शेअर करा.
मेथीची भाजी काय कोणी बनवली भाजी आज?
शियानी
सियाने आज मेथीची भाजी बनवली. आता आम्ही टिटवाळा गणपतीच्या मंदिरापाशी आलेलो आहे. बघा, पाठीमागं तलाव आहे. इकडे दर्शनासाठी लोक येत असतात. तर आम्ही मंदिराच्या बॅक साईडला उभा आहे. इकडनं लाईन वगैरे लागत असते, पण आज जरा गर्दी कमी आहे. आणि इकडं तलाव आहे पाठीमागच्या साईडला बघा. कसली भाजी करती
मेथीची, मेथीची मस्त मिळाली कवळी हिरवीगार भाजी थंडीची आहे बघ.
दाखव. हा, मला मेथीची भाजी खूप आवडती.
मेथीची भाजी करते आता फक्त दाण्याचं कूट घालून हिरवी मिरची.
पातळ भाजी पण होती आणि ही पण होती ना सुकी भाजी.
हा
होय मम्मी.
हा होती ना.
तर आज आई आपल्याला मेथीची भाजी करून दाखवणार आहे. मस्तपैकी हिरवागार पालेभाज्या आणलेल्या आहे आईने. तर आईला सांगू आपण मेथीची भाजी करून दे. कोणाकोणाला मेथीची भाजी आवडती कमेंटमध्ये लिहून टाका बरं. काय आलं?
म्हटलं अशी पांढऱ्या मुळाची काळ्या मातीतली भाजी आणायची.
अशा काळ्या मुळ्याची, पांढऱ्या.
पांढऱ्या पांढऱ्या मुळाची काळी मेथीतली भाजी मातीतली आणायची, मस्त हिरवीगार भाजी आणायची.
हां, थांब थांब, हां परत सांग चल.
पांढऱ्या मुळाची काळ्या मातीतली भाजी मस्त हिरवीगार भाजी, ती चवीला एकदम मस्त लागते मेथीची भाजी खायला.
हम्म हम्म बघा, ऐका आई काय म्हणते ती. तर अशीच भाजी आणा बरं बघून तुम्ही
लाल कोराची कवळी लसलशीत
नीट बघून घ्या, अशी पाहिजे भाजी.
हा घ्यायची. पांढऱ्या मुळाची काळ्या मातीतली लाल कोराची भाजी कवळी मस्त लसलशीत घ्यायची.
काय करणार आहे आई तू?
मी आता मेथीची भाजी करणार आहे मस्त हिरवी मिरची टाकून. आता जिरे हिरवी, हा बघ हे बघ आता काय करते मी, तेल टाकते भरपूर छान.
मस्तपैकी. हो का? तर चला, आई मेथीची भाजी करणार आहे. हां,
हे बघ तेल टाकलं. आता एवढे मोठी जिरे घेतले मी, जिरे टाकते सगळे. जिरे टाकल्यावर छान लागते भाजी.
हो का?
आणि मी सगळे हे बघ असे जाडे जाडे शेंगदाणे कुटून घेतले, हिरवी मिरची शेंगदाणे मस्त मिक्सरला बारीक केले एकदा.
हम्म
आणि मेथीची भाजी आता मस्त मेथीची भाजी करते.
इकडे चल, इकडे व्हिडिओ मध्ये आपण बघ आई भाजी बनवती.
हे बघ मस्त शेंगदाणे कुट्टा टाकून हे बघ
आई भाजी बनवती, बघू आपण. चल
मला
बघ भाजी बनवते आई मेथीची भाजी.
नाही का मेथीची भाजी,
उभं राहायचं. मेथीची भाजी.
मस्त मेथीची भाजी, छान छान भाजी, मेथीची भाजी खाना ग भाजी
अरे पडशील, पडली पडली पडली.
म्हण, खाना ग भाजी मेथीची भाजी.
<laughs>
हे ना, खाल ना ग भाजी, मेथीची भाजी बघ. शेअर करा.
तिची भाजी काय कोणी बनवली भाजी आज?
शियानी.
सियाने आज मेथीची भाजी बनवली. हा सिया, काय हा काय काय बोलती काय माहिती.
बघ इकडे बघ. चल चल, सरक बाजूला हो आता मला.
केवढा मोठा टिळा लावून ठेवलाय तिने.
चल उतर, मला भाजी हलवायची, तुझा तिकडे.
भाजी मस्त झालेली आहे इथं. हिरवीगार पाली भाजी आणली होती सकाळी बाजारातून. तिकडे नको जाऊ.
काही टाकायचं नाही, मस्त मीठ टाकून झालेलं आहे.
हा
चटणी वाटतानाच मी मीठ टाकलेले म्हणजे सारखी होते. आता भाजीला पाणी सुटन, चांगली दमणी होऊन द्यायची भाजी.
ओके,
आता भाजी होईल पाच मिनिटात, बाकीचं काही करायचं नाही त्याला.
मस्त मेथीची भाजी करून दाखवलेली आहे. सुकी आहे ना?
हम्म, झाकण नाही.
काय काय कोण बाबा आला?
बाबाला तो बाबा ते ते मला काय सांगतो तो
काय करतो तो? काय सांगतो?
बाबा.
अरे चप्पल. चल चला तर आपण बघूया आज कैलास के जे आहेत माझे वडील आहेत त्यांचे किती सबस्क्राईब होत होत आहेत. नाईन नाईन एट सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता फक्त आपल्याला दोन सबस्क्रायबरची वाट बघतोय आपण. नाईन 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 हो गए, एक सब्सक्राइबर दूर है हम, बहुत ही नजदीक अभी आने वाले हैं.
करो भाई, करो करो.
वन थाउजेंड सबस्क्राइबर कंप्लीट होने वाले हैं थोड़ी देर में. एक, दो, तीन, चार, ये thank you thank you. One thousand subscriber हमारे कंप्लीट हो गए हैं, तो सबके लिए thank you. हमने हमारे चैनल को आपने बहुत सारा सपोर्ट दिखाया और हम आपने
यासे आगे भी बहुत.
और हमारे चैनल को आपने सब्सक्राइब किया और ये जो ओल्ड सॉन्ग्स है आप सुनते हो तो हमको भी अच्छा लगता है, आपके कमेंट्स में पढ़ता हूँ तो अच्छा लगता है. चलो thank you आपके लिए भी वन थाउजेंड सब्सक्राइबर कंप्लीट करने के लिए, हमारा वन थाउजेंड सब्सक्राइबर पूरा करने के लिए बहुत बहुत शुक्रिया आपका दिल से.